नमस्कार, मी आकाश आणि व्यक्त व्हा या मराठी पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, सरपंच कसा असावा हा प्रश्न जर आपल्याला कधी पडला तर एक आपसूक चेहरा डोळ्यासमोर येतो, ते म्हणजे पाटोदा गावचे आदर्श सरपंच सन्माननीय भास्करराव पेरे पाटील. पेरे पाटील साहेबांनी पाटोदा गावचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात तर नव्हे, पूर्ण देशात गाजवलं. आणि अशा या गाव गाजवत असताना किंवा गावाचं विकास कामाचं विजन पुढे नेत असताना प्रत्येक स्तरातून काय अडचणी आल्या, काय गोष्टीला सामना करावा लागला, ह्या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेणार आहोत. पाटील साहेब, तुमचं नमस्कार, आमच्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर पाटील साहेब, तुम्ही समाज प्रबोधन करत असताना तुम्ही वारंवार सांगता की छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे प्रेरणास्थान आहेत. समाजकारण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा तुम्हाला कशी लाभली किंवा कार्यात कशा पद्धतीनं सहकार्य झाले?
छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा ही माझा एकट्याचा विषय नाही, हा अख्ख्या विश्वाचा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज काय लोक काय समजते मला माहीत नाही, पण मी महाराजाला एक विचार समजतो. हा जगाला दिलेला एक विचार आहे. 400 वर्षापूर्वी इसवी सन 1600मध्ये महाराज शौचालयाचा वापर करत होते. मला असं वाटतं तेव्हा जगात कुठे शौचालय असेल असं मला वाटत नाही.
वाटत
मग याच्यावरून त्या माणसाची बुद्धीचा विचार करा. आणि त्या काळात त्यांनी जे राज्य साम्राज्य उभं केलं आणि तेही स्वतःसाठी नाही, समाजासाठी केलं.
समाजासाठी.
त्यांचं एक एक काम जर पाहिलं किंवा एक एक वागणं जर पाहिलं ते सगळं समाजासाठी.
समाज.
आणि आजकाल नाही, ते 400 वर्षापूर्वी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण पण आजकाल काय झालं, महापुरुष आपल्याकडचे जे आहे ना, ह्या लोकांना जातीत वाटवल्यामुळं यांची किंमत कमी होती. माझ्या माहितीप्रमाणे महाराजांनी सगळ्यात अगोदर एक शिक्षा दिली होती, ती पाटलाला दिली होती, मराठ्याला दिली होती.
होय.
म्हणजे चूक चूक करणाऱ्याला शिक्षा असा त्याचा अर्थ होतो.
शिक्षा.
याच्यावरून ह्या लोकांचा तुम्ही अभ्यास करा आणि आत्ताच्या लोकांचा अभ्यास जर केला तर किती फरक आहे. म्हणून महाराजच नाही, अब्दुल कलाम साहेब असतील, तुकाराम महाराज असतील, गाडगे बाबा असतील, तुकडोजी महाराज असतील, या सगळ्या लोकांचा मला आदर्श आहे. यांचं वाचन केलं, ऐकलं आणि त्यांनी जे समाजासाठी केलं ते आपण आपला थोडाफार टक्का अर्धा टक्का रूपानं आपण पुढे न्यायचा प्रयत्न करतो, बाकी काय.
बरोबर. गाव तुमच्यासाठी काय? गावाची संकल्पना काय?
सरपंच म्हणून जर विचार केला तर गाव हे त्या सरपंचाचं लेकरू.
बरोबर.
सरपंचाने गावातल्या प्रत्येक माणसाची काळजी घ्यायला पाहिजे, हवं नवं ते.
बरोबर.
मी खूप वेळेस सांगितलंय. आता इकडे बघा, आम्ही ज्यांना कोणी नाही, मुलंबाळं नाही, गरीब म्हातारे, अशा 40 म्हाताऱ्यासाठी रोज जेवण देतो.
हो.
हे काही GRमध्ये नाही किंवा सरकारने आम्हाला सांगितलं नाही, पण ती काळजी घ्यायलाच पाहिजे.
नाहीच.
मी पाहतोय गावगाव गावात लोक उपाशी परेशान आणि सरपंच धाब्यावर संध्याकाळी. हे चित्र काय बरोबर नाही.
बरोबर.
आपल्याला कुणाला नाव ठेवायचं नाही, पण सरपंच हे असे पद आहे की तो माता पिता आहे त्या गावचा, विठ्ठल रुक्माई आहे, हे त्याला कळलं पाहिजे या, आणि त्याने असं समजूनच गावची सेवा केली पाहिजे. उद्योग करायचा असेल तुम्हाला धंदा करा, पैसा कमवायचा तर उद्योग करा. रतन टाटा झाले, धीरूभाई अंबानी झाले, हे काही सरपंच झाले का?
नाहीच.
पैसा खूप कमवला. तुम्हाला पैसा कमवायचा तर तुम्ही रस्ता दुसरा निवडा. पण आता बहुतेक लोकांना राजकारणात पैसा कमवा या हेतूने येते आणि ते 100% चुकीचे आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे. म्हणजे राजकारण तुम्ही राजकारणाच्या बाजूला ठेवा आणि जर तुम्हाला पैसाच कमवायचा असेल तर राजकारण सोडून दुसऱ्या मार्गाने तुम्ही पैसा कमवा.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आता मला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुमचं एवढं सगळं चांगलं असताना मग हे समाजकारण असेल, राजकारण असेल, हे कोणासाठी, कशासाठी?
हो, मानवाच्या कल्याणासाठी. संत ज्ञानेश्वर महाराजांनी विश्वाचे कल्याण व्हावं इच्छा व्यक्त केली आणि मग आपण साधं गावाचं बी कल्याण करायचं नाही म्हणल्यावर मानवाच्या जन्मालाच कशाला आलो आपण, हा प्रश्न आहे.
व्यक्त केली. बरोबर आहे.
जो आपला एक माणूस संत विश्वाचं कल्याण व्हावं म्हणतो आणि आम्ही गावाचंच वाटोळं करतो म्हणल्यावर आम्ही रानडुकरापेक्षाही गेलेली केस आहे ना समजा. किमान आम्हाला आमच्या गावापुरतं तरी कल्याण व्हावं एवढं तर वाटलं पाहिजे.
100% वाटलं पाहिजे.
आणि आम्ही स्वतःला वारकरी म्हणतो, सुजान म्हणतो, संत म्हणतो, सामाजिक क्षेत्रात काम. आता आम्ही पण उपजत वारकरी आहे आणि किमान आपल्या गावचं ठीक आहे, तुम्हाला राज्याचे देशाचे नसेल जमत, पण या गावापुरतं तर तुम्ही कल्याण व्हावं ही इच्छा तुमची व्हायला पाहिजे.
होय, 100% व्हायला पाहिजे. सरपंच साहेब, तुम्ही आदर्श गाव बनवलं, मग गाव आदर्श बनवताना काय काय योजना आखल्या आणि हे आदर्श गाव झाल्यानंतर म्हणजे आपल्या देशातील असतील किंवा राज्यातील प्रमुख व्यक्ती, मंत्री हे लोकांनी भेटी दिल्या, कोणकोणत्या लोकांनी भेटी दिल्या काय?
आदर्श म्हणजे काय, याला समाज आदर्श म्हणतो. वास्तविक याच्यात आदर्श काय आहे, आपण आपल्यासाठी चांगलं राहायचं, चांगलं खायचं, चांगलं जगायचं, संपलंय. पण कुठंच काही नाही म्हणून आम्हाला लोक आदर्श म्हणतात. इथे सगळ्यात महत्त्वाच्या काय गोष्टी आहे, माझ्या गावचे लोक 100% टॅक्स भरतात, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हा,
आणि लोकांनी टॅक्स भरावा याच्यासाठी आम्ही काही जे आकर्षण त्यांना दिलेलं आहे किंवा सोयी दिलेल्या आहे त्या अतिशय महत्त्वाच्या आहे. साधारण माझ्या इथे 5,000 रुपये एका घराकडून टॅक्स घेतला जातो.
बर.
आणि बाजारभावाने त्याला 10,000च्या पुढे फायदा होतो, डबल फायदा होतो.
डबलच फायदा होतो. हा, टॅक्स भरतात.
त्याच्यामुळे लोक टॅक्स भरतात. म्हणजे 4 प्रकारचं पाणी आहे, गरम पाणी आंघोळीला आहे, आरोचं बाटल आहे, कोणत्या पाण्याला पैसे लागत नाही.
हम्म.
ट्रॅक्टर आहे शेती करायला, सबसिडी आहे, पिठाची गिरणी आहे, छोट्या छोट्या मशिनरी आहे, डाळ करून द्या, तेल करून द्या, बटाटा चिप्स करा, बटाटा चिवडा करा, मोटरसायकल फोर व्हीलरमध्ये हवा भरा, सॅनिटरी नॅपकिन, वायफाय, या ज्या गोष्टी, इवन चार्जिंग करून द्यायचे, नवीन गाड्या निघाल्या चार्जिंग पॉईंटसुद्धा आमचे, व्यायामशाळा आहे.
हम्म. हम्म. गावात आहेत.
या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर झाला 10-15 हजार रुपये त्याच्या पदरात पडते, म्हणून तो टॅक्स भरतो.
हम्म.
आणि त्याने टॅक्स भरल्यामुळं आमचा फायदा होतो. माझ्याकडे 40 लाख रुपये जमा होते 800 कुटुंबाचे, 32 लाख माझा वर्षाचा खर्च आहे, 8 लाख मला नफा आहे, आणि 40 लाख 15 वित्त आयोगातून सरकार मला देते.
हम्म.
म्हणजे दरवर्षी माझ्या गावचं उत्पन्न झालं आजच्या घडीला 80 लाख.
हम्म.
करायचं काय ते काही नाही.
काय नाही.
आणि दर गावाला 15 वित्त आयोगाचा पैसा मिळतो, माणसे दरडोई 1000 रुपयाप्रमाणे.
हम्म.
पूर्वी पैसे नव्हते, पैसे नसताना आम्ही उभं केलं. हे माझं पूर्वीचं ऑफिस 4 पत्राचं.
हम्म.
आणि आता तुम्ही पाहिलं माझं ऑफिस असं आहे ते मला गर्व म्हणून नाही, पण महाराष्ट्रात कोणत्याही पंचायत जिल्हा परिषदचं ऑफिस, माझे ते दरवाजे आहे ना, त्याचं काय म्हणते DSR रेटच नाही शासनाकडं, बांधकाम खात्याकडं.
कुठं ऑफिस? हा,
म्हणजे बऱ्याच जणांना ते करायचे असे दरवाजे, पण रेट नाही म्हणते.
रेट नाही.
पण रेट नाही म्हणून रोखायचं नाही. मी नाही केलं का?
केलाच की.
मी तुम्हाला पहिलेही सांगितलं आणि आताही सांगतो की आम्हाला पूर्ण अधिकार आहे, तो आम्ही वापरला पाहिजे.
बरोबर.
गावचं काम कसं करायचं गावाने ठरव. अनेक अनेक युक्त्या केल्या आम्ही. ज्या माझ्या 1 एप्रिलला पहिल्या दिवशी जी महिला पावती फाडत, महिला याच्यासाठी म्हणतो की माझ्या सगळ्या प्रॉपर्ट्या महिलाच्या नावावर आहे म्हणून महिला पुढे येते.
हम्म. महिला पुढे.
जी बाई पहिल्या दिवशी पहिली पावती फाडन तिच्या हाताने 15 ऑगस्टचे झेंडावंदन करतो आम्ही.
हम्म.
सरपंच झेंडावंदन करत नाही आमच्या इथे.
होय.
चारही झेंडावंदन 4 महिलाच्या हाताने होत्या, पहिली पावती, दुसरी पावती, तिसरी.
तिसरी पोळ.
त्यामुळे महिलाला आकर्षण आहे की पहिली पावती फाडली पाहिजे आपल्याला झेंडावंदन.
हम्म. मला
आणि काय बिघडतं गावातल्या एखाद्या नागरिकाने झेंडावंदन केलं तर त्याच्यात बिघडतं काय? काय बिघडत नाही ना.
काहीच नाही.
तिची पूजा करायची, साडी चोळी घ्यायची. जसं पंढरपूरच्या वारीमध्ये मुख्यमंत्र्याबरोबर एका जोडीला मान दिला जातो, तसं आपल्या गावामध्ये एखाद्या आपल्या खातेदाराला तो मान दिला तर त्याच्यात अपमान कुठं काय?
नाही.
म्हणजे अशा अनेक गोष्टी लोकांना उत्स्फूर्त केलं पाहिजे. आणि रस्ते असेल, ड्रेनेज असेल, हे उघडे ड्रेनेज एवढं वाईट आहे, धूळ, हे रस्त्यावरची धूळ एवढी वाईट आहे साहेब, सगळ्यात जास्त डेंजर आहे धूळ, गटार, गंदा पाणी.
हम्म. जास्त वाईट.
आत्ता मी बुलढाण्याला गेलो होतो, त्या गावाला तुम्ही पाहिलं तिथे काय झालं माहिती आहे? असं हात फिरवला सगळे केस जात होते.
एकही केस राहत नव्हता. म्हणजे किती वाईट घटना, किती विष पांगलंय पाण्यामध्ये, खाण्यामध्ये.
बरोबर.
बरं, माणसाचे गेले ते गेले ते ठीक आहे, पण महिलाचे पण केस गेले. म्हणजे कितीतरी महिला आत्महत्या करायच्या तयारीत होत्या.
हो.
आणि अशा भीषण आजार, भीषण रोग, भीषण काही वाईट साथ कधी बी येऊ शकते ना.
येऊ शकतो.
म्हणून आपण आपल्या परीनं काळजी घेतली पाहिजे. आपल्याला संकट नाही. जपानला बघा तुम्ही, 3 महिन्याला संकट आहे, पुन्हा उभा राहते आणि जपान आम्हाला मदत करतोय.
उभा राहतोय. हा.
आम्हाला लाज वाटायला पाहिजे की आम्ही कोणाची मदत घेतोय. भारतासारखा महान देश, जपान सारखा देश आपल्या इथल्या संस्थेला, कितीतरी संस्थेला मदत करतोय, हे सत्य आहे.
करतोय.
आणि आम्ही बी हात पसरून ते पसरतोय.
आहे.
मी खूप वेळेस म्हणलो, भूकंप झाला का टाटाकडे जा, बिर्लाकडे जा. अरे सरकार आहे का काय मजाक आहे? तुमच्यापाशी पैसे पाहिजे, तुमच्यापाशी कधी काय वेळ येईन, कधी काय संकट येईन माहीत नाही. तुमच्यापाशी रोज रोखे काढा, कर्ज काढा, रोखे काढा, कर्ज काढा.
कर
सरकार चाललंय का काय चाललंय? भिकार यांच्या तिजोरीत जर खडखडाट असेल तर सरकार चाललं तर कशाला? मग त्याचं नियोजन केलं पाहिजे. आमचं नियोजन त्याचे आर्थिक नियोजन इथे जमल्यामुळं गाव पुढे चाललं. मग प्रत्येक पंचायतीला किंवा कोणत्याही संस्थेला, राज्य सरकारला माझी विनंती, आर्थिक नियोजन केलंच पाहिजे आणि तिजोरीत पैसा असलाच पाहिजे.
पाहिजे.
कधी संकट काय येईन याचा नियम नाही, कधी काय खर्च वाढेल याचा नियम नाही. म्हणून आर्थिक नियोजन केलं पाहिजे आणि आर्थिक नियोजनाने आम्ही इथे पुढे गेलेलो आहे आणि प्रत्येक गोष्टीत काळजी घेतलेली. मी म्हणलं ना, 40 लोकांना आम्ही जेवण देतो, हे काय GR आहे का? नाही.
नाहीच की.
अशा कितीतरी गोष्टी, झाडं आहे, रस्ते आहे, गटार आहे, माझं ऑफिस बघा, हर काम तुम्ही जर पाहिलं तिथे एकदम शांत आहे सगळ्या गोष्टी.
व्यवस्थित. केंद्र शासनाचे पुरस्कार मिळाले तुमच्या गावाला?
केंद्राचे मिळाले, राज्याचे मिळाले आणि खाजगी पण मिळाले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्र सरकार जे काही पैसा देतं सध्या, तो अतिशय महत्त्वाचा आहे.
महत्वाचं.
पूर्वी तो पैसा मिळत नव्हता एवढा, एवढा नाही, नव्हताच.
हा.
ज्याची ओळख आहे त्याला काही थोडंफार पैसे तिकून आणता येत होते. आता तसं नाही. केंद्र सरकार प्रत्येक गावाला, प्रत्येक ग्रामपंचायतीला फिक्स पैसा देतं म्हणजे देतं.
देतच.
जसं राज्य सरकारनं लाडकी बहीण काढली, तसं केंद्र सरकारनं लाडकी ग्रामपंचायत काढलेली आहे.
हा. हा.
फिक्स पैसा यांच्या खात्यात येतो आणि तो थोडा थिडका नाही, करोडो रुपयाचा पैसा येतो आणि त्याचा फायदा घेऊन लोकांनी विकास केला पाहिजे.
फिक्स पैसा
फक्त एक आहे, त्याला नियम आहे. नियम म्हणजे काय, अमुक ठिकाणी खर्च एवढे, तमुक ठिकाणी, ते चांगल्यासाठीच केलेलं आहे.
चांगलंच केलं आहे.
त्यांनी काय दुसऱ्या गावाला खर्च असा नियम लावला का? नाही.
नाहीच.
मग त्याच्यामुळे सरपंच लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा न काढताना, नाराज न होताना त्या त्या पद्धतीचे कामं केले पाहिजे आणि त्यांनी जे सूचित केलेले कामं आहे त्याचा नीट अर्थ लावला पाहिजे, नीट अभ्यास केला पाहिजे.
लावलं.
आम्हाला त्याचा अर्थ लावता येत नाही, त्याच्यातून काम निवडता येत नाही, आमची बुद्धी कमी पडते.
हा. हा.
वास्तविक केंद्र सरकारच्या याच्यात महान उपकार आहे असं मला वाटतं.
सरपंच साहेब, तुम्ही आता एवढं सगळं सांगितलं गावच्या विकासाबद्दल, हे बद्दल.
तर एक मध्यंतरी आपल्या पाटोद्याची निवडणूक झाली आणि त्यात तुमची कन्या उभा राहिलेली आणि त्यांचा पराभव झाला. मग ते नेमकं कशामुळे? आता बाहेर अशी चर्चा आहे की सरपंच साहेबांनी आदर्श गाव, देशात आदर्श गाव म्हणजे केंद्र शासनाचा असा कोणता पुरस्कार राहिला नाही की जे तुमच्या कारकिर्दीत मिळालं नाही, तरी पण तुमच्या कन्येचा पराभव होतो, त्यामागचं खरं सत्य काय?
काय आहे हा प्रश्न ते खरं मला विचारायचं कारण नाही पाहिजे. कारण काय, ज्यांनी तिला मतदान नाही केलं त्या लोकांना विचारायला पाहिजे की बघ तुम्ही का नाही मतदान केलं, तुम्हाला खरं उत्तर तिथं मिळू शकतं. दुसरी गोष्ट, एखाद्या पुढाऱ्याची किंवा एखाद्या कार्यकर्त्याच्या घरातलंच निवडून यायला पाहिजे ही काही लोकशाहीला धरून नाही असं मला वाटतं.
नाही, बरोबर आहे.
दुसरी आणखीन एक गोष्ट, खरं म्हणजे त्यावेळेस त्या पत्रकाराने त्याचा उहापोह जास्त केला. वास्तविक पाहता आमच्या इथे त्या पिरियडला निवडणूकच बिनविरोध झाली, 8 सीट बिनविरोध झाले आणि मी निवडणुकीत नव्हतो, प्रचारात नव्हतो, कुठं नाव नाही, बॅनर नाही.
बिनविरोध झाले.
मतदान झालं त्या दिवशी मी बेळगावला होतो.
हो,
म्हणजे माझ्या निवडणुकीशी काही संबंध नव्हता.
संबंध नव्हता.
मग कोण उभं राहिलं, कोण निवडून आलं, कोण बिनविरोध झालं याच्याशी माझा काही तसा संबंध येत नाही. पण आता ती आपली मुलगी आहे, एवढ्या एका बेसवर जर समाज त्याला वेगळ्या नजराने पाहत असेल तर, आणि काही, आणि मी तर म्हणतो तिचा नुसता निवडणुकीत पराभव झाला समजा, काही होतं. इंदिरा गांधीने काय कमी केलं का देशासाठी?
भरपूर
काही लोकांनी तिचा खून केलाय, मग ही तर नुसती निवडणुकीत पराभूत झाली. आणि अनेक लोकांचा पराभव कशानेही होऊ शकतो.
महाराष्ट्राचं सध्याचं बदलतं राजकारण तुम्ही कसं पाहता? म्हणजे वेगवेगळ्या कुरघोड्या होत आहेत महाराष्ट्रात सध्या.
तुम्हाला राग येणार नसेल तर एक शब्द सांगतो, राजकारणावर आजच्या प्रश्न विचारणंही चुकीचं आहे आणि त्याच्यावर बोलणंही हलकटपणाचं आहे.
सांगा.
इतकं खालच्या थराला राजकारण गेलेलं आहे.
राजकारण गेलेलं म्हणजे
पण लोकाला राजकारण हा विषय जास्त आनंदाचा, जास्त चवीचा वाटतो म्हणून लोक त्याच्यावर बोलते. आजचं राजकारण हा विषयच राहिला नाही. जिसकी लाठी उसकी म्हैस असा प्रकार आहे. म्हणजे कोणी असो, कोणत्याही पक्षाचा असो, वृत्ती फार बिघडलेली आहे आणि समाज त्याच्यामुळे परेशान एवढा आहे की त्याचा काही अंदाज का लोकांचा कशावरच विश्वास राहिला नाही, हे सत्य आहे.
नाही, बरोबर आहे.
राजकारण हे समाजसेवेसाठी आहे. राजकारण म्हणजे काय, तुम्हाला काहीतरी नुसतं मोठं व्हायचं असं नाही, समाजाचं काहीतरी करायचं, देणं लागतो. यारे यारे लहान थोर गोरगरिबाला घेऊन चालायचं, त्यांच्यासाठी काही करायचं आहे, याच्यासाठी राजकारण आहे. आज सध्या तुम्ही बातम्या TV बघा, रोज यांनी 1 कोटीचा भ्रष्टाचार केला, त्यांनी 5 कोटीचा केला, त्यांनी 10 कोटीचा केला, इकडे असं मर्डर झालं, तिकडे तसे खून झाले, इकडे असे जातीचं असं झालं. हा काय राजकारणाला शोभनीय विषय आहे असं मला माहीत नाही. आणि कोटी कोटी रुपयाचा भ्रष्टाचार जर रोज समाजाच्या कानावर पडत असेल तर समाज कोणत्या दिशेने जाईल?
बरोबर आहे.
ठीक आहे, कोणा केला की नाही केला आपण काय तिथं पाहायला नसतो, पण केला असेल तरी नसेल केला बी तर पण समाजाच्या कानावर जर ते रोज पडलं तर समाजसुद्धा त्या दिशेनं जाईल.
नसतो. जातो.
म्हणजे एक चांगली मोठी स्टाईल, सोनं घालणं, कपडे घालणं, गाड्या घेणं, पैसे, भ्रष्टाचार किंवा कोणताही गुन्हा केला तर आपलं काय होत नाही, किंवा गुन्हा होऊन बी तुमच्यावर केस झाली तर तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही. त्याच्यामुळे लोकांच्या मनात भीतीच राहिली नाही.
बरोबर आहे. ह्या गोष्टी आहेत सध्या. आणि राजकारणाची पातळी इतक्या खालच्या थराला गेली आहे की सकाळी एक बघितला असतो तो दुपारी तो दुसरीकडे गेलेला असतो, संध्याकाळी वेगळीकडे गेलेला असतो.
नाही ते समाजसेवेसाठी आलेलेच नाही ना ते लोक, ते स्वार्थासाठी आलेले लोक आहे.
बरोबर आहे की.
स्वार्थ त्यांना काय, जिकडे त्यांना काहीतरी मिळल.
मिळेल.
तुम्ही धंद्यावाल्यासारखं आहे ना, कोणत्या गल्लीत जास्त माल विकतो माणूस तिकडेच जाईल. त्यांना प्रत्येक गल्लीत माल गेला पाहिजे हा ही त्यांची भावना नाही.
भावना नाही.
आपला माल कुठे विकतो, आपल्याला कुठं फायदा होतो, ते पक्षबिक्ष काय त्यांना काही घेणं नाही.
तिकडे.
आणि जनरली तसंही जरी पाहिलं तर जे 5-6 आमदार सध्या महाराष्ट्रात असते तेच फिरून फिरून असते, चिन्ह बदलतं फक्त.
चिन्ह बदलायचं.
आणि तसेही ते कोणाचे न कोणाचे एकमेकाचे पाहुणे. तुम्ही बघा निवडणुकीत त्यांना पडले बी तर पुन्हा त्यांना घेतलं जातं, राज्यसभेवर घेतेन, विधानसभेवर घेतेन, एखाद्या मंडळावर घेतेन, त्याचा मेवना तो, त्याचा पाहुणा तो, त्याचा काका तो, त्यांचे सगळे सोयरेच आहे, ते आपसातली मंडळी आहे.
होय. होय.
म्हणजे ते एक प्रकारचं ते का म्हणते त्याला वेटाळा आहे ते.
वेटाळ आहे.
ते निवडणुकीत पडले काय, आले काय, कोणत्या पक्षात गेले काय, ते सत्तेत असणारेच लोक आहे.
कायम सत्तेतच राहणार. बर. आता राज्याचं सोडून आपण जर गावाकडे आलो तर तुम्ही तुमच्या हातात ग्रामपंचायत एक 25 वर्ष तुमचा होल्ड होता पूर्ण ग्राम 25 वर्षापेक्षा जास्त. तर एक सरपंचाच्या अंगी कोणता गुण असावा? म्हणजे आताचा एक ट्रेंड असा आहे की माझं नाव पत्रिकेत यावं, पत्रिकेत माझ्या नावापुढं सरपंच लागावं, म्हणून काय काय लोक राजकारणात येतात आणि गावचा विकासच होत नाही.
नाही, नाव हे बघा, नाव असायसाठी तुम्ही येणं हा विषय वेगळा. तुम्ही काहीतरी करा, नाव ऑटोमॅटिक होईल ना.
येतं की पण
नाव व्हायसाठी आल्याने नाव होत नाही. आणि नाव कोणाचं होतं ना, दाऊद इब्राहिमचं पण भारताला नाव माहिती आहे, मग त्याला काय करताय त्याला?
नाहीच की.
त्याला नाही. तुम्हाला एखाद्या पदावर जायचं, त्या खुर्चीची शान ठेवायची, तर ती समाजासाठी तुम्हाला तिथं बसायचं आहे. लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे.
तुम्हाला जन्मत पडलं, तुम्ही लोकांच्या मनातले राजे, मग तुम्ही लोकांसाठी काम नाही करायचं तर स्वार्थासाठी करायचं, हे 100% चूक आहे.
बरोबर.
आमच्या देशामध्ये पूर्वी का लालबहादूर शास्त्रीसारखे, RR आबासारखे, अटल बिहारी वाजपेयीसारखे अनेक पुढारी झाले नाही का? लोकांना इतिहास आहे.
झाले.
आमच्या अब्दुल कलाम साहेब राष्ट्रपती होते, काय त्यांच्याकडं पद गेल्यानंतर एक सुटकेस घेऊन घरी गेले.
घरी गेले.
माझ्या जीवनात मी प्रत्यक्ष भेटलेला असा राजकीय माणूस आणि असा नेता अब्दुल कलाम साहेबासारखा तरी मी अजून दुसरा पाहिला नाही.
पाहिलं नाही.
अब्दुल कलाम साहेब तुम्ही पहा, मी तर माझ्या वडिलाच्या स्थानीच मानतो. असे माणसं असायला पाहिजे देशात आणि हा आदर्श घ्यायला पाहिजे.
होय.
पण लोक आता वास्तविक पाहता असं बोलू नये, माझ्यासारख्याला ते शोभत बी नाही, पण मुस्लिम समाजाचे होते. आणि इकडे जर आपण विचार केला तर हिंदू मुस्लिमच्या रोज भानगडी.
दिसतात. भानगडीत.
मग कलाम साहेब मुस्लिम असताना जर देशासाठी किंवा समाजासाठी ह्या पद्धतीचं त्यांचं वागणं, आणि लग्न केलं नाही, विशेष म्हणजे लग्न केलं नाही.
केलं नाही.
त्यांना कोणीतरी म्हणे लग्नाचं काय, तर ते म्हणे वेळच नाही, म्हणजे लग्न करायला वेळ नाही त्या माणसाला, एवढं काम ते करतंय. तरी आम्ही अशा लोकांपासून जर काही शिकत नसेल तर काय आमच्या जीवनाला अर्थ आहे?
आणि आता तुम्ही ग्रामपंचायत एवढी वर्ष तुमच्या ताब्यात होती, हे पाटोदा ग्रामपंचायत ह्याचा एक पॅटर्न, ह्याचा एक विकास मॉडेल तुम्ही महाराष्ट्रभर दाखवलं. ही कल्पना, ही संकल्पना कुठनं डोक्यात आली?
मॅनेजमेंट, जसं तुम्ही सुरुवातीला विचारलं छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांचं मॅनेजमेंट बघा.
मॅनेजमेंट. हां. हां.
मग ते किल्ल्याचं असेल, नोकरांचं असेल, कामगाराचं असेल, लढाईचं असेल.
प्रत्येक गोष्ट.
आम्ही आमोशाला अशुभ म्हणतो, महाराज आमोशाच्या दिवशी लढाई करायची.
लढाई करायची.
आम्ही महाराजाला हिंदूसाठी वापरतो, पण महाराजाकडं मुस्लिम मंत्री होते.
मंत्री होते.
म्हणजे हे जे त्यांचं, आणि सगळ्या जातीचे होते, म्हणजे त्यांची नजर काय होती, ज्याच्यात कोण्या माणसात काय कर्तृत्व आहे असा हिरा निवडून ते आपल्या पदरी ठेवत होते.
सगळ्या जाती. बरोबर आहे.
आणि आम्ही त्याचं सगळं चुकीचा अर्थ, चुकीचं लावणं, चुकीचं बोलणं, म्हणून आजबी अंधश्रद्धा आहे. मी जसं सांगितलं त्या काळात महाराज शौचालय वापरत होते आणि एवढं करून त्यांची भावना काय होती, समाज सुखी व्हावं, शेतकऱ्यासाठी असेल, गोरगरिबासाठी असेल, त्यांनी आयुष्यभर जे काही कामं केले त्याचा जर एक एक विचार केला आणि ते मॅनेजमेंट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅनेजमेंट.
समाज सुखी झाला. मॅनेजमेंट.
शेतकऱ्यासाठी काय पाहिजे, कामगारासाठी काय पाहिजे, मंत्र्यासाठी काय पाहिजे, सरदारासाठी काय पाहिजे, संघटन कसं पाहिजे, हे मॅनेजमेंट जर पाहायचं असलं तर छत्रपती शिवाजी महाराज ज्याला कळले त्यालाच ते कळू शकतं.
कळू शकतात. तर विकास विकास म्हणून तुम्ही म्हणजे अशा काय तुमच्या गावात बऱ्याच गोष्टी आहेत त्या, जे काय असं शासनाच्या GR मध्ये नाहीत, तुम्ही अशा बऱ्याच योजना राबवल्यात. म्हणजे गावात वाढदिवस असेल, मी हे काय काय सांगचाल ते, म्हणजे काय नवीन
काय मी लय वेळेस सांगितलं, GR म्हणजे ज्याने काढलं तो अधिकारी किंवा पुढारी, त्याचं तेवढं डोकं, त्याने तेवढंच काढलं.
डोकं.
मग आता आपण तेवढंच धरून बसायचं?
नाहीच की.
त्याच्या पुढं आपण जायला पाहिजे ना, कधीतरी कळायला पाहिजे आपल्याला. आणि GR कशासाठी आहे, मी खूप वेळेस सांगितलं, ज्याला काहीच अक्कल नाही किमान त्याने GR प्रमाणे वागावं एवढी शासनाची अपेक्षा असते.
म्हणून GR.
वास्तविक घटनेमध्ये आम्हाला असं बंधन नाही आहे. आपल्या घटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे महान उपकार आहे की त्यांनी या देशामध्ये सगळ्यात जास्त अधिकार कोणाला दिले असेल तर सरपंचाला.
सरपंच.
पण आम्हाला ते कळले नाही, आम्हाला ते समजले नाही. तुम्ही बघा, एखाद्या तालुक्यातला माणूस दुसऱ्या तालुक्यात आमदार उभा राहतो, या राज्याचा माणूस त्या राज्यात खासदार केलं उभा राहतो.
हो. राज्यात
सरपंचाचं तसं नाही आहे. सरपंच त्या गावचा मतदार असला तरच सरपंच होतो, नाही तर होता येत आणि चेकवर सही करायचा अधिकार पण फक्त सरपंचाला आहे, इतर पुढाऱ्याला कोणालाही सरपंच चेकवर सही करायचा अधिकार नाही.
तर नाही. नाही.
याच्यावरून तुम्ही सरपंचाचा अधिकार समजा. म्हणून सरपंच हे पद आपल्या देशात सगळ्यात मोठं आहे. दुसरी एक गोष्ट, ज्या अर्थी महात्मा गांधीचे एकच वाक्य प्रचलित आहे, तुम्ही बघा, खेड्याकडे चला.
खेड्याकडे चला.
मग एका शब्दात त्यांनी काय सांगायचं त्यांना होतं, खेड्याकडे चला म्हणजे काय, आणि खेड्याचा राजा कोण, किंवा खेड्याचा विकास कोण करू शकतो, खेडे कोण सांभाळू शकतो, तर सरपंच.
सरपंच.
मग याच्यावरून तुम्ही सरपंचाचा अधिकार किंवा सरपंचाचे काम किती मोठं आहे हे समजा.
बरोबर.
तिकडे आमदार खासदार झालं, मंत्री झालं, त्याला 7-7, 8-8 PA राहते, OSD राहते, अमके राहते, सांगणारे राहते, शिकणारे राहते, पक्ष राहते.
खेड्यात
सरपंचाचं तसं नाही. सरपंचाला त्याच्या डोक्याने, त्याच्या मनाने, त्याच्या बुद्धीने केलं पाहिजे.
म्हणायचं
आणि इतर निवडणुकीपेक्षा सरपंचाची निवडणूक ही अतिशय कठीण आहे.
कठीण असते.
जेवढी खालच्या पातळीवर जी निवडणूक जाते तेवढी अनेक समस्या असत्या. छोट्या छोट्या कारणावरून लोक नाराज असते, छोट्या छोट्या समस्या असत्या. म्हणून सरपंच होणं बी सोपं नाही आणि सरपंच झाल्यावर त्याची किंमतही काही साधी नाही. फक्त एक हे, त्याने गावासाठी मनापासून काम केलं पाहिजे, गावाला आपले लेकरं समजून त्याने काम करायला पाहिजे आणि त्याने गावची आई व्हायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
बरोबर आहे. पण सरपंच होण्यासाठी भावकी लय वाईट असते हो. भावकीच आडफाटा आणते काय.
नाही, तो काय विषय आहे, आपल्या देशामध्ये किंवा मानवी स्वभावामध्ये एक गुण आहे, जो जवळचा आहे त्याला त्रास द्यायचा.
त्रास द्यायचा.
भावकी म्हणूनचा हा विषय आहे, म्हणून ती भावकी आली.
हा.
तुम्ही बघा आता, तुम्ही एवढ्या लांबून आला, तुमचे माझे काय काय नाही, ते प्रेम आहे.
प्रेम.
किंवा मी महाराष्ट्रभर जातो, देशभर जातो, लोक आवडीनं बोलते, हे बोलते, पण गावातल्या लोकांना त्याचं काय असं नाही, असं काही नसतं. कधी आपल्यातला असतो, लहानपणी आपल्यात खेळलेला असतो, आपल्या संघ राहिलेला असतो, एकमेकात खाल्लेलं असतं. आणि माणसाला कधी बी एक इच्छा असते की मी दुसऱ्यापेक्षा मोठा झालो पाहिजे.
पाहिजे.
मग त्याची कुवत जास्त राहत नाही, मग तो तिथल्या तिथेच काहीतरी करायला पाहतो. आणि जो माणसाचं एखाद्याचं नाव झालं, एखाद्याचं काम चांगलं आहे, मग त्यातल्या त्यात त्याला जोडून काही करता आलं तरी आपलं नाव होतं.
होतं.
या ईर्ष्येने काही लोक ते काम करत असतात. आता समजा उद्या तुम्ही असे झालं, मोदी साहेबांच्या विरोधात मी फॉर्म भरला, मला 5 मतदान पडणार नाही, बरोबर आहे, पण जगभरात माझं नाव जाईल.
बरोबर. हां. हो, 100%.
हे जे काही लोकांची वृत्ती आहे ना, असं करायचं बाबा, मग त्याला काय नुसता फॉर्म भरायचं मोदी साहेब, मतदान किती पडेल काय होईल याच्याशी काही घेणं देणं नाही.
काय नाही. घेणं देणं नाही.
पण असे नावासाठी करणारे महामूर्खाची संख्या भारतात 130 कोटीच्या वर आहे.
बरोबर. <laughs>